नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. आता आपण बीडमध्ये आहोत आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. बाप्पा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तुम्ही अतिशय साध्या पद्धतीने कुठलंही शक्ती प्रदर्शन न करता साध्या पद्धतीने फॉर्म भरल्याचं कारण काय?
साहेब, हीच माझी खरी ताकद आहे. साध्या पद्धतीने म्हणजे कुणालाही न बोलवता एवढेच कार्यकर्ते पण साक्षीदार व्हायला आलेले आहेत. त्यांचा आशीर्वाद, जनतेचा आशीर्वाद. थोडं उन्हाचे दिवस आहेत, दुष्काळाचे दिवस आहेत, एवढ्या सर्व परिस्थितीमध्ये आपण साध्या पद्धतीने फॉर्म भरून उन्हामध्ये लोकांची बेजारी करणं, आपला फॉर्म मी निवडून येणार, लोकांच्या इच्छेचा लोकांना का त्रास द्यायचा.
आदरणीय जयंत पाटील देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येणार होते, परंतु इथं ते दिसले नाही.
आलेत ना जयंत पाटील साहेब आलेले आहेत. तिथं आम्हाला वेळेवर फॉर्म भरायचा होता, 3 वाजायले, हेलिकॉप्टर थोडंसं उशीर झालेला आहे, ते उतरलेत, आता आहेत की ऑफिसला सर्वांना लँड झाले ना.
अच्छा, आता लँड झालेले त्यांची भेट घेणार आहे तुम्ही.
मग भेट नाही, आम्हाला संवाद साधतील ना, पार्टी कार्यालयात आम्ही बसतोय जाऊन.
बरं, आता उमेदवारी अर्ज दाखल झाल्याच्या नंतर पुढील म्हणजे जे काही कार्य असणार किंवा उपक्रम असणार, नेमका कशा पद्धतीने प्रचार असणार आहे? असंच आज जसा उमेदवारी अर्ज साध्या पद्धतीने केलाय तसाच असणार आहे की काही शक्ती प्रदर्शन करणार आहात?
नाही, शक्ती प्रदर्शन हा विषय ह्या निवडणुकीतला माझ्या दृष्टीनं नाही आहे. आम्ही जे आहे ते साध्या पद्धतीनं फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही सर्वांना गाठी भेटी घेऊनच सर्वांना मतं मागणार होता. सोशल मीडिया एवढा झाला आहे, तुमचे माध्यम एवढे झालेले आहेत, लोकांना वाट बघतायत की कधी 13 तारीख येते, कशाला पाहिजे, आणि आमच्या जवळ कुठे आहे तेवढं काय, आम्ही आपलं
बरं, गावखेड्यामध्ये चांगला प्रतिसाद भेटतो लोकांच्या, आज पॉझिटिव्ह बातम्या येत आहेत. नेमकं मागच्या वेळेस जे 1,60,000चं लीड होतं ते यावेळेस कसं तोडणार आहे, नेमकं कोणता अजेंडा असणार?
साहेब, मागच्या वेळेस माझ्यासोबत नेते होते, यावेळेस माझ्यासोबत जनता आहे, त्या जनतेच्या जीवावर तोडणार.
तर आपण बघितलं, बजरंग बाप्पा सोनवणे यांनी अतिशय साध्या पद्धतीने आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आता पुढील प्रचाराच्या कार्यासाठी ते जयंत पाटील यांची भेट घेऊन पुढील उपक्रम सुरू करणार आहेत. अतिशय साध्या पद्धतीत ही निवडणूक लढवणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय आणि यावेळेस नेते जरी सोबत नसले तरी आपल्यासोबत जनता असल्याचं त्यांनी सांगितलं.